नमस्कार आजी.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मीना किसन तळपे.
गाव कोणतं?
घांगळदरे.
गंगलदरे. मग तुमच्या भागामध्ये विकास काय झाला एवढ्या 25 वर्षात?
विकास झालाच नाही आमच्याकडं. न स्मशानभूमी, न रस्ता, न पाणी.
म्हणजे 25 वर्षात जे पाहिजे होतं, जे आपल्या हक्काचं आहे, ते काहीच नाही झालं.
हां, काहीच नाही झालं.
मग आता ह्या निवडणुकीला 25 वर्षांनी महिला आरक्षण आलंय, तर तुमचं मत काय?
सुनीताताई बोराडेंनाच मत देणार आम्ही.
आता जसं आपण बघतोय देवराम लांडे आरक्षण महिला आले म्हणून त्यांनी हा.
ती घराणेशाही झाली. घराणेशाही. काय विकास केला त्यांनी? काहीच केला नाही विकास. आमच्या गांगळदरमध्ये तरी काही विकास केला नाही.
मग तुमचं म्हणणं काय, ह्या वेळेस कोण?
यावेळेस सुनीताताई बोराडेच, सुनीताताई बोराडेच.
रामजी लांडे त्यांनी आपल्या भागात काय विकास केला? आपला भाग छोटा नाही आता.
काय? आमच्या भागात काहीच विकास केला नाही बघ. देवराम लांडेंनी काही विकास केलेला नाही आमच्या गावात. आम्हाला स्मशानभूमी नाही, न पाण्याची सोय, न रस्त्याची सोय, न एसटीची सोय. आम्ही 10-10 किलोमीटर चालत जातो आपटाळ्यापर्यंत.
मग आता ह्या वेळेस ही निवडणूक आली, आता आपण 5 वर्ष वाट बघत होतो ह्या निवडणुकीची, जिल्हा परिषद पंचायत समितीची.
हं, हं,
तर ह्या वेळेस आपलं आरक्षण महिला आलंय, तर देवराम लांडेंनी त्यांची सून महिला आहे म्हणून त्यांनी लगेच उभी केली का आता आरक्षण महिला आलंय, याच्यावरती काय तुमचं म्हणणं आहे?
हं, हं, हं. आमचं तर काय, त्यांना तर मत देणारच नाही आम्ही.